साहेबांना विनंती करतो की आपल्याला समजू छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय श्रीराम हर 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 सात तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण आपले नातेवाईक आपल्या आजूबाजूच्या घराच्या बाजूचे शंभर दोनशे घराचे नागरिक जनता आपल्या आप मोबाईल मध्ये जेवढे संपर्क क्रमांक त्या सर्वांनी आजपासून तीन दिवस देशाकरता देऊन आपण सर्वांनी देशाचे केंद्रीय मंत्री महाराष्ट्राचे लोक नेते रत्नागिरी सिंधूरचे सुपुत्र माननीय नारायण राणेजी यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी विनंती करण्याकरता देशाचे लोहपुरुष ज्यांनी मोदीजीच्या नेतृत्वामध्ये काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत भारत एक केला तीनशे सत्तर कलम हटवण्याच काम या देशामध्ये केलं असे माननीय अमित भाई या ठिकाणी येत आहे बंधूं या ठिकाणी व्यासपीठावर सर्वच नेते कारण अमित भाई तीन मिनिटात या ठिकाणी येत आहे माननीय रवी चव्हाणजी माननीय आपले या ठिकाणी किरण सामंतजी असतील चित्राताई आहेत आपले या ठिकाणी सर्व नेते मी सर्वांचा उल्लेख या ठिकाणी सर्वांची क्षमा मागतो कारण या ठिकाणी अमित भाई एक तीन मिनिटात येणार आहे मी एवढंच सांगेल की आज आपल्या समोर जी कमळाची बटन आहे ती बटन अशा व्यक्तिमत्वाची आहे की ज्या माननीय नारायण राणे साहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्य आयुष्याचे ऐंशी टक्के दिवस हे आतापर्यंत राणे साहेबांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी यांच्या सहवासामध्ये माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची प्रेरणा घेऊन या महाराष्ट्राला समोर नेण्याचं काम माननीय नारायण राणे साहेबांनी केलं माननीय राणे साहेब नेते ज्यांनी महाराष्ट्राचे विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकणाचा विकास करण्याकरता अहोरात्र प्रयत्न केले माननीय नारायण राणे साहेब मुख्यमंत्री असताना या महाराष्ट्राला या ठिकाणी पुढे ने नेण्याचं काम आणि बंधूंनो एक असा नेता विदर्भात शेवटच्या गावापासून तो कोकणापर्यंत महाराजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या कल्याणा करता जटणारा नेता नारायण राणेजी ही सात तारखेला मतदान करायचं आहे मी बघितलं केंद्रीय मंत्री माननीय नारायण राणेजी जी झाल्यानंतर मोदीजीच्या नेतृत्वामध्ये एम एस च्या माध्यमातन संपूर्ण महाराष्ट्राला नवी दिशा देण्याचं काम झालं गरीब माणसाच्या आयुष्यामध्ये मोठं काम सुरू केलं आणि या राज्यातल्या या सर्व बेरोजगारांना दहा लक्ष रुपयापर्यंत मुद्रा योजनेच लोन देण्याचं बिना गॅरंटी लोन देण्याचं काम माननीय नारायण राब साहेबांच्या काळामध्ये माननीय मोदीजीच्या नेतृत्वात झालं आणि तुम्ही बघितलं असाल चौदा एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशीने मोदीजींनी विकसित भारताच्या संकल्पाचा वचननामा दिला मोदीजींनी वचननामा दिला विकसित भारत दोन हजार चोवीस मत मोदीजी सात तारखेला घेणार आहे त्यातला महत्त्वाचा वचननामा काय आहे तो नारायण राणे साहेबांच्या डिपार्टमेंटचा आहे राणे साहेब या वचननाम्यामध्ये तुमच्या डिपार्टमेंटचं महत्त्वाचं महत्वाचं काही आलं असेल तर या महाराष्ट्राच्या बेरोजगार तरुण तरुणीला वीस लाखापर्यंत बिना गॅरंटीचं कर्ज देण्याचं काम मोदीजींच्या वचननामा तुमच्या नेतृत्वामध्ये तुमच्या या ठिकाणी डिपार्टमेंटच्या माध्यमातून आलाय बंधू भगिनींना मला आपल्याला सवाल कर सांगायचा आहे काँग्रेसनी पंचावन्न वर्ष सरकार चालवलं पंचावन्न वर्ष मत घेतले बंधू भगिनींना काँग्रेसनी काँग्रेसच्या नेते राजीव गांधींनी म्हटलं होतं राजीव गांधींनी पंचावन्न वर्षानंतर असं म्हटलं दिल्लीवरनं एक रुपया केंद्रातून पाठवतो रत्नागिरी सिंदूरला फक्त पंधरा पैसे पोहोचतात पण राणे साहेब तुम्ही माननीय सरकार मोदीजीच मोदीजीच्या नेतृत्वात सरकार असं आहे की दिल्लीवरनं एक रुपया निघतो एक रुपया पूर्ण रत्नागिरी सिंदूर मध्ये पोहचतो हा परत मोदीजींच्या सरकारचा आहे बघू बघ नि काँग्रेसनी पंचावन्न वर्ष सरकार चालवलं गरीबी हटावा नारा दिला पण गरीबाची गरीबी हटली नाही गरीब गरीब होत गेला श्रीमंत श्रीमंत होत गेला पण मोदीजीच या देशातल्या कुठल्याही काँग्रेसच्या चिट्ट्या बिट्ट्याने यादी घेऊन जावी पंचवीस कोटी लोकांना गरीबीच्या बाहेर काढण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजीने केलं बंधूं या देशामध्ये छत्तीस घोटाळे झाले काँग्रेसच्या पंचावन्न वर्षात छत्तीस घोटाळे झाले शहाऐंशी लाख कोटी रुपये कोकणातल्या देशाच्या जनतेचे खाऊन टाकले मोदीजी आले देशामध्ये एकही रुपयाचा भ्रष्टाचार मागच्या दहा वर्षामध्ये झाला नाही मला उद्धव ठाकरेने विचारलं मी काय केलं रोज मोदीजीला शिवाय शाप देतात आहे रोज देवेंद्रजी नारे साहेबांना शिवाय शाप देत आहे अरे उद्धव ठाकरे तुम्हाला या ठिकाणी सांगतो दहा वर्षामध्ये मोदीजीने जरा आकडे लिहून घ्या कोणी जर या ठिकाणी त्यांना पोचू शकल मीडियाच्या माध्यमातून जर हे सभा पाहत असतील तर मोदीजीने दहा वर्षामध्ये उद्धव ठाकरे जरा लिहून घ्या तुम्हाला आठवत नसेल मोदीजीने दहा वर्षामध्ये सहा कोटी छप्पन लाख लोकांना अन्न सुरक्षा अभियानाचा लाभ दिला गरीब माणसाला रेशनच्या दुकानात अन्न दिलं एक कोटी चौऱ्याण्णव लाख लोकांना आयुष्यमान भारतचा लाभ झाला या महाराष्ट्रामध्ये एक कोटी चार लोक, लाख लोकांना शेतकऱ्यांना बारा हजार रुपये शेतकरी किसान योजनेचे मिळाले वीस लाख सदस हजार लोकांना पीएम आवास योजनेचे घर मिळाले सत्तर लाख लोकांना चित्रात सांगितल्याप्रमाणे या देशामध्ये दे सात कोटी असे घर होते ज्यांच्याकडे इज्जत घर शौचालय नव्हतं मोदीजीने सात कोटी लोकांचं या महिलांकरता गावातल्या लोकांना इज्जत घर दिलं आणि महाराष्ट्रामध्ये सत्तर लाख पंधरा हजार घरी शौचालय इज्जत काम झालं बहात्तर लाख सात हजार लोकांना घरामध्ये नळ कनेक्शन पोहचल सहासठ लाख चौडेचाळीस हजार लोकांना दीनदयाल अंत्योदय योजनेचा लाभ झाला एक कोटी एकोणचाळीस लोकांना कामगारांना ई श्रम कार्ड मिळालं कामगारांना ई श्रम कार्ड मिळालं कामगार योजनेचा लाभ झाला अरे उद्धव ठाकरेजी पाच हजार सातशे सोळा किलोमीटर रस्ते प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे झाले सत्तेचाळीस हजार एक हजार लोकांना राष्ट्रीय सामाजिक न्याय योजनेतन त्या ठिकाणी अनुदान मिळालं ला, बारा लाख दोन हजार ग्रामपंचायतीला प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या नोंदीमध्ये घेतलं एक कोटी चौतीस लाख लोकांना प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनेचा लाभ मिळाला एकतीस हजार दोनशे बत्तीस गावामध्ये त्या ठिकाणी सर्वेक्षणाच्या माध्यमातून गावाच्या विकासाची नोंद झाली आणि महाराष्ट्रातला उद्धव ठाकरे शरद पवार जी तुमचं मनमोहन सिंगाचं सरकार दहा वर्ष होत त्या दहा वर्षामध्ये पत्रकार बंधूंनो या महाराष्ट्रामध्ये एक लाख कोटी रुपये मिळाले पण मोदीजीच्या दहा वर्षाच्या सरकारमध्ये या महाराष्ट्राला सात लाख कोटी रुपयाची काम झाली सात लाख कोटी रुपयाचे काम झाले अरे हिंमत असेल हिंमत असेल तर रत्नागिरी सिंधूरच्या चौकात या तुम्ही सांगा दहा वर्ष काय काम केलं आणि आम्ही सांगतो मोदीजींनी एक कमलाचं मत घेतलं मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला चौदा एप्रिलला मोदीजींनी सांगितलं विकसित भारताचा संकल्प करताना मोदीजीनी या देशामध्ये पुन्हा एकदा गरीबा करता तीन कोटी नवीन घर देण्याची योजना सात तारखेच्या नवीन या सरकार येणार आहे सात तारखेच राणे साहेबांच मत म्हणजे तीन कोटी नवीन लोकांना घर देणारं मत आहे सात तारखेच मत सात तारखेच राणे साहेबांचं मत म्हणजे पुढचे पाच वर्ष या महाराष्ट्राच्या गरीब लोकांना रेशन मोफत अन्न देणारं मत आहे सात तारखेला राणे साहेबांच्या कमलाचं मत म्हणजे सत्तर वर्षाच्या सर्व व्यक्तींना आयुष्यमान भारत कार्ड देणारं मत आहे सत्तर वर्ष वयाच्या सर्व जनतेला पाच लक्ष रुपयाचा विमा उतरवणार सात तारखेला राणे साहेबांचं मत म्हणजे या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये एक कोटी लोकांच्या घरावर सूर्य घर लागणार आहे आणि असं सूर्य घर पुढचे पंधरा वर्ष तुमच्या घरी इलेक्ट्रिकचं बिल येणार नाही ना असं सूर्यघर सात तारखेच्या राणे साहेबांच्या मतात होणार आहे बंधू भगिनी मी आधीच सांगितलं मुद्रा योजनेमध्ये बेरोजगार दहा लक्ष रुपयाच जे या ठिकाणी लोन आहे ते वीस लक्ष रुपयाच करण्याचं सात तारखेचं मत आहे बंधूंनो चाळीस हजार किलोमीटर रस्ते बांधणार चाळीस हजार किलोमीटरचे नवीन रस्ते बांधण्याकरता सात तर राणी राणेसाहेबांचं मत आहे सात तारखेच तर मत या ठिकाणी या करना, या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना ठिकाणी योजना देणार आहे आमचे पुरुष देशाचे नेते या ठिकाणी माननीय अमित भाई शाह आलेले आहेत एकदा जोरात टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा आणि आपण त्या ठिकाणी त्यांचा सन्मान करूया अमित भाई आप आगे पडू धोनी आत्मा करो अमित भाई आप आगे बढ़ो अमित भाई आप संघर्ष करो अमित भाई आप आगे बढ़ो जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम अमित भाई को जय श्री राम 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 भारत माता की भारत माता की भारत माता की अमित भाई आप आगे बढ़ो अमित भाई संघर्ष करो अमित भाई आगे बढ़ो जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम रत्नागिरी आवाज जरा एक जोड़ा आलाजे जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम अमित भाई आगे बढ़ो अमित भाई संघर्ष करो देश के पुरुष माननीय अमित भाई शाह अपने